हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सतरा सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अनंत चतुर्दशी. तर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीनं वाढलेलं आहे. अनंत चतुर्दशी ही आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला प्राप्त झालेलं हे फळ आपल्याकडे अनंत राहतं आणि त्यामुळे अनेक जण या दिवशी चांगली कामं करतात, चांगले कर्म करतात आणि काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा करतात, जेणेकरून त्यातून मिळणारं हे फळ आपल्याकडे अनंत राहील आणि ते कधीही संपणार नाही. त्याचप्रमाणे या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचे सुद्धा विसर्जन हे केलं जातं. गणपती बाप्पांना निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे आज भाद्रपद पौर्णिमा आहे, तर या भाद्रपद पौर्णिमेला पौष्टपती पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही पौर्णिमा सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे चंद्रदेवाची सुद्धा पूजा करत असतो. तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती येत असते आणि तिची सेवा, उपाय आणि उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच पौर्णिमा ही तिथी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. तर या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता आणि रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. कारण रात्री बारा वाजता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरी येत असते.
जिथे स्वच्छता असते, जिथे लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या जातात, उपाय केले जातात, तिथे लक्ष्मी स्वतःहून आकर्षित होत असते आणि कायम स्थिर राहत असते. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी येत नाहीत. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. आणि हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये आज केला तर घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये जर तुमच्या पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे घरातील गरिबी आणि दरिद्री हे संपायचं नाव घेत नसेल, प्रयत्न करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. आपल्या घरामध्ये जर काही दोष असतील तर यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून घरातले हे दोष दूर होणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि कापूर हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो. म्हणून जेव्हा तुम्ही घरामध्ये कोणतीही पूजा करता, होम हवन करता, तिथे कापूर हा वापरला जातो. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादं स्टीलचं किंवा तांब्याचं कापूर जाळण्याचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. सर्वप्रथम या कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर तांदळावरती आपल्याला अकरा लवंगा ठेवायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा अकरा अखंड लवंगा तुम्हाला या तांदळावरती ठेवायच्या आहेत. तीन हिरवी वेलची, अखंड हिरवी वेलची तुम्हाला या लवंगासोबत तांदळावरती ठेवायची आहे. आणि यानंतर अगदी चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला हातात घ्यायची आहे. तर ही मोहरी तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. खास करून आपल्या घरातल्या मुलांवरनं, मुलांना जर सतत वारंवार नजर दोष लागत असतील आणि हट्टीपणा मुलं करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील तर मुलांवरनं ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी तुम्हाला या कापराच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. यानंतर सात कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावायचा आहे. घराची खिडकी किंवा दरवाजे उघडून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी या लवंगावरती टाकायची आहे आणि असे एक एक करून तुम्हाला अकरा लवंगासोबत सात कापराच्या वड्या या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही हा देवघरासमोर कापूर प्रज्वलित करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला काही वेळासाठी हे कापराचं भांडं तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण दूर हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. काही वेळासाठी तुम्हाला हे भांडं घराच्या मुख्य घराच्या आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा नेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर हे भांडं पुन्हा उचलून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेला तुमच्या घरामध्ये ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे.
किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती सुद्धा हा मंत्र लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कापूर या लवंगासोबत जो आहे तर तो जाळायचा आहे. भांड थंड झाल्यानंतर यामध्ये असणाऱ्या किंवा जळलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकल्या तरीही चालतील. फक्त तुळशीच्या खोडामध्ये किंवा झाडामध्ये तुम्हाला टाकायचा नाहीये. यानंतर तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नाही, छोट्या छोट्या गोष्टींवरनं दोघांची भांडणं होत असतील आणि याचा परिणाम हा आपल्या घरातील मुलांवरती होत असतो, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीवरती होत असतो आणि त्या घरामध्ये लक्ष्मी कधी स्थिर राहत नाही आणि त्या कुटुंबाची प्रगती होत नाही, कुटुंबामध्ये सुख शांती जी आहे तर ती हिरावून घेतली जाते. आणि म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कापराच्या वड्या असतात तर त्या तुम्हाला एका एखाद्या पणतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ती पणती आपण जिथे झोपतो किंवा ज्या रूममध्ये आपण झोपतो तिथे त्या कोपऱ्यामध्ये ती कापराची पणती तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे काय होतं तर रूममध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. व्यक्तीच्या मनामध्ये जी चिडचिड होत असते किंवा वाईट विचार येत असतात तर ते सुद्धा या कापरामुळे नष्ट होतात. यामुळे नवरा बायकोची भांडणं कमी होतात, दोघांमध्ये एकोपा राहतो. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करून पहा, अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि बऱ्याच जणांनी याचा अनुभव सुद्धा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय तुम्हाला आजच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी बापांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.